सध्या राजकीय वर्तुळात चर्चा आहे ती मारकडवाडीची. सोलापूरमधल्या माळशिरसमधल्या मारकडवाडीत मतदान पत्रिकेवर मतदान घेण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि त्यानंतर मारकडवाडी जास्त चर्चेत आहे, कारण हाच मुद्दा विरोधकांनी उचलून धरलेला आहे. कारण हा डाव जो होता ग्रामस्थांचा, हा जो प्रयत्न होता तो पोलीस प्रशासनाने उधळून लावला आणि त्यानंतर विरोधकांकडून महायुतीवर टीका करण्यात येते. थोड्याच वेळात शरद पवार मारकडवाडीला जाणार आहेत. उद्धव ठाकरे 12च्या दरम्यान मारकडवाडीला जातील, तर ग्रामस्थांना मतदान का करू दिलं नाही असा सवाल मारकडवाडी प्रकरणावरून शरद पवारांनी विचारलाय. तर मारकडवाडी येथे होणाऱ्या लॉंग मार्चवर काँग्रेस ही ठाम असल्याचं पाहायला मिळत आहे. राहुल गांधी, उद्धव ठाकरे, शरद पवार लॉंग मार्चमध्ये सहभागी होणार आहेत.
निवडणूक होऊन गेली, आता तर काही निवडणूक नसते, प्रक्रिया संपून गेली. मग गावच्या लोकांनी आमच्या गावात असं मतदान पडलं आणि त्याची त्यांनी एक वेगळी पद्धत आखली, जुन्या पद्धतीने मतदान करा हे त्यांनी ठरवलं. त्यांना बंदी का, बंदी करण्याचं कारण काय, कोणतं कारण? त्या ठिकाणी 144 करून लावले. मला काय समजत नाही, काय कारण काय, ते आश्चर्य आहे.
या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी संतोष कुलकर्णी. संतोष, आता मारकडवाडी जास्त चर्चेत आहे. मारकडवाडीत आता उद्धव ठाकरे, शरद पवार, राहुल गांधी सुद्धा भेट देणार आहेत, ग्रामस्थांशी चर्चा करणार आहेत. या संदर्भात अधिकची माहिती.
हो, मारकडवाडीमध्ये जे मतदान झालं त्या मतदान आणि मतमोजणीत कुठलीही तफावत नसताना विद्यमान आमदार, विजयी आमदार उत्तम जानकर यांच्या मार्गदर्शनाखाली फेर मतदान, बॅलेट पेपर फेर मतदान घेण्याचा निर्णय घेण्यात आला. मात्र प्रशासनाने हे बेकायदेशीर आहे, तुम्ही अशा प्रकारचं मतदान घेऊ शकत नाही सांगितल्यामुळे कुठेतरी प्रशासनाच्या दबावामुळे त्यांनी ती माघार घेतली. पण त्या दिवसापासून मारकडवाडी ही चर्चेत आलेली आहे आणि आघाडीतील नेते आता पूर्णपणे राजकारण करत आहे. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मतमोजणी आणि मतदान यात कुठलीही तफावत नाही आहे. अशा वेळी तुम्ही बॅलेट पेपर मतदान घेऊ शकत नाही. पण सध्या आघाडीतले नेते पूर्ण राजकारण करतायत आणि आज शरदचंद्रजी पवार साहेब, उद्धवजी ठाकरे मारकडवाडीला येणार आहेत, लॉंग मार्चमध्ये ते सहभागी होणार आहेत आणि सध्या गावात त्याच प्रकारचं वातावरण सध्या निर्माण झालेलं आहे.
जी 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 धन्यवाद संतोष तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. मारकडवाडीमध्ये बॅलेट पेपरवर मतदान घेण्यामागे नेमकं कारण काय आहे पाहूया. माळशिरस मतदारसंघातून उत्तम जानकर 13,000 मतांनी निवडून आले होते. उत्तम जानकर हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार.
उत्तम जानकर यांना अपेक्षेप्रमाणे मताधिक्य मिळालं नसल्याचा समर्थकांनी आरोप केला. भाजपाच्या राम सातपुते यांच्याकडून उत्तम जानकर यांना कडवी झुंज देण्यात आली. मोहिते पाटलांची ताकद मागे असतानाही मताधिक्य न मिळाल्यानं जानकर नाराज आहेत. बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचा जानकर समर्थकांनी निर्णय घेतला. मात्र प्रशासनाच्या दबावामुळे बॅलेट पेपरवरील मतदान थांबवल्याचा जानकरांनी आरोप केला. दरम्यान विधानसभेतील मतांची आकडेवारी आश्चर्यकारक असल्याचं शरद पवारांनी म्हटलंय. विधानसभा निकालावरून शरद पवारांनी आता महायुतीला पुन्हा एकदा डिवचलंय.
आता अजित पवार गट यांचे 58 लाख मत आहेत, त्यांचे उमेदवार निवडून आले 41, म्हणजे 72 लाख वाल्यांचे 10 आणि 58 लाख वाल्यांचे 41, 80 लाख वाल्यांचे 15 आणि 71 लाख 79 लाख वाल्यांचे 57. प्रत्येक पक्षाला किती उमेदवार आले आणि त्यांचे किती उमेदवार आले तेवढेच त्याच्यामध्ये हे मतांचे आकडे हे मोठे आश्चर्यकारक.